चला मग आपण कापून बघू. हे बघा, आपला केक असं सॉफ्ट सॉफ्ट झाला आहे आणि छान टेस्टी वाटते. ट्राय नक्की करा. हॅलो मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. मी आज केक बनवणार आहे. हे बघा, केकसाठी साहित्य 20-20 बिस्किटचा केक बनवणार आहे. हे बघा, असे बिस्किट घ्यायचे आहे, 4 पुडे. 4 पुडे घेत आहे मी. तुम्ही तुमच्या भांड्याच्या आवडीनुसार घेऊ शकता. केकचं भांडं छोटं मोठं जेवढं असते तेवढं त्यानुसार तुम्ही घेऊ शकता. हे बघा, आता बिस्किटचे छोटे छोटे असे तुकडे करून मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे. यामध्ये साखर टाकायचं आहे 1 ते 2 चम्मच बस. छान बारीक याला मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे. हे बघा, मिक्सरमधून काढून घेतलं. आता याला गाळून घ्यायचं आहे. असं छान गाळून घ्यायचं आहे असं. हे बघा, खाली पडत आहे. हे बघा, अशा प्रकारे असं छान असं बारीक काढून घ्यायचं आहे. आता आपण केक करायला घेऊ. आता यामध्ये आपल्याला दूध ॲड करायचं आहे. छान साय वगैरे आहे. असं बॅटर बनवून असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, असं आपण बॅटर तयार करून घेतलं आहे आणि एका साईडनं छान असं फिरवून घ्यायचं आहे. बरेच 1-2 मिनिट नक्कीच फिरवायचं आहे. हे बघा, छान झालं. आता यामध्ये आपण इनो ॲड करू. एक पुडी ॲड करायची आहे यामध्ये. दूध ॲड करायचं यावर असं. बस. आणि याला छान आता एक साईडनं असं फिरवून घ्यायचं आहे. इनो टाकल्यानंतर पण असं छान असं फिरवून घ्यायचं आहे. हे बघा, बबल्स येणं चालू झाले. असं छान असं गरगरं फिरवत राहायचं आहे आपल्याला. हे बघा, बॅटर आपलं असं तयार झालं. हे बघा, या पद्धतीने करायचं आहे. याला असं तेल लावून घ्यायचं भांड्याला आपल्या केकच्या, असं पूर्ण असं लावून घ्यायचं आहे.
यानंतर बटर पेपर यामध्ये ठेवायचं आहे आपल्याला, असं छान असं चिटकवून घ्यायचं आहे. आता आपण यामध्ये ॲड करू आपल्या केकच्या भांड्यामध्ये. हे बघा, आपण ॲड केलं यामध्ये. आता हे छोटे छोटे बबल्स आहेत ते आपण असं त्याला असं असं आपटून द्यायचं आहे थोडं, बस. असं भांडं घ्यायचं आहे मोठं आणि भांड्यामध्ये अशी छोटीशी प्लेट ठेवायची आहे आणि थोडं पाणी ॲड करायचं आहे आणि त्यानंतर आपलं हे केकचं भांडं ठेवायचं आहे. हे बघा, आता 30 मिनिट आपल्याला ठेवायचं आहे. आता यावर असं झाकण ठेवायचं आहे, पूर्ण असं पॅक झालं पाहिजे. हे बघा, 30 मिनटं झालेले आहे, तसं कमी जास्त होऊ शकते. आपण आता केक बनला की पाहू. हे बघा, काहीच नाही आहे याला, झाला आहे. आता गॅस बंद करायचा आहे. थोडं थंड झाल्यानंतर हे बघा, साईड साईडनं सुटून राहिला. आता आपण असं काढून घ्यायचं आहे असं. हे बघा, आता आपण केक सरळ करू. हा गरम आहे ना, याला असं थोडंसं छान निघून जाते असं केलं तर. आणि स्लो गॅसवरच आपण हे बघा, आता आपण हे बटर पेपर काढून घेऊ. आता दुसऱ्या प्लेटमध्ये आपण सरळ करू आपण केक. थोडा गरम आहे त्यामुळे आता हातानं पण निघू शकते. हे बघा कसा झाला केक पहा, छान. आता आपण याला डेकोरेशन करू छान. आपण असे वरून आता असं कापून घ्यायचं आहे, आपल्याला चॉकलेट सिरप टाकायचं आहे, असं पूर्ण एक साईडनं असं काढून घ्यायचं. हे बघा, वरची साईड पूर्ण आता कापून घेतलेली आहे. छान स्पंजी झाला आपला केक. आता यावर आपण चॉकलेट सिरपनं आपण पूर्ण असं कवर करून घ्यायचं आहे. छान वाटते, ट्राय करा अशी रेसिपी नक्की, लहान मुलांना खूप चांगलं वाटते. पूर्ण असं करून घ्यायचं आहे. हे बघा, छान असं सिरप टाकून द्यायचं आहे, मस्त ना. आता आपण याला छोटे छोटे असे बॉल लावून घ्यायचे आहे, छान वाटते. हे आपले बॉल्स लावून झालेले आहे. आता आणखी थोडेसे यामध्ये स्वीटवाले दाणे टाकायचे आहे.
अशा प्रकारे आपला केक तयार आहे. यामध्ये मी किटकॅटचं चॉकलेट ठेवलेलं आहे. कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि ट्राय करा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. बघा छान सिंपल सिंपल कमी वेळात.